जो कोणी पी आय आहे त्याने कमीत कमी पी आय म्हणतो की ॲक्सिडेन्ट आहे. बरं, ॲक्सिडेन्ट असेल तर तू अज्ञात विरोधात गुन्हा दाखल केलाय का? बरं, तू त्या ठिकाणी होतास का? तू कोण सांगणारा की ॲक्सिडेन्ट आहे का मर्डर आहे? तुझं काम आहे न्याय, अर्धे एफ आय आर घ्यायचा, अर्धे द्यायचा, तुझं काम आहे. तू एफ आय आर फाडून घे. एफ आय आर का फाडून घेतला नाही? त्या देखील पोलिसांना त्याच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे.
या ठिकाणी अ, समाजावर अन्याय अत्याचार होणाऱ्या दलितावर अन्याय अत्याचारावर बुलंद आवाज अक्षय धावारे अ, या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त करतील.
सर्वांना जय भीम. ही जी घटना आहे ती माणुसकीला काळीमा फासणारी आहे, कारण हा सूर्यवंशी जो आहे तो काही सामान्य तुमच्या आमच्यासारखा माणूस नाही, तर या लातूर जिल्ह्यातला आंबेडकरी चळवळीतला अन्याय पडल्यात. परंतु आम्हीही पाचशे शूरवीरांचे वारसदार आहोत. बाबासाहेबांनी आम्हाला तथागत दिले जरी असेल, गौतम बुद्ध दिले असेल, धम्म दिला असेल, तरी आम्हाला ते शूरवीरांचे तलवार घ्यायला वेळ लागणार नाही. नातेवाईकांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही प्रेत बॉडी घेणार नाही. जो कोणी पी आय आहे त्याने कमीत कमी पी आय म्हणतो की ॲक्सिडेन्ट आहे. बरं, ॲक्सिडेन्ट असेल तर तू अज्ञात विरोधात गुन्हा दाखल केलाय का? बरं, तू त्या ठिकाणी होतास का? तू कोण सांगणारा की ॲक्सिडेन्ट आहे का मर्डर आहे? तुझं काम आहे न्याय, अर्धे एफ आय आर घ्यायचा, अर्धे द्यायचा, तुझं काम आहे. तू एफ आय आर फाडून घे. एफ आय आर का फाडून घेतला नाही? त्या देखील पोलिसांना त्याच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे. अजून याच्यामध्ये कोण आहे, सीआयडी मार्फत त्या पोलिसाची चौकशी व्हायला पाहिजे, मी या ठिकाणी सांगतो. आणि लवकरात लवकर एस पी साहेबांना, इथल्या गृहमंत्र्यांना, मुख्यमंत्र्याला मी विनंती करतो की या सूर्यवंशी पराला परिवाराला न्याय द्या. जर न्याय मिळत नसेल तर ही बॉडी आम्ही तुमच्या दारात आणून टाकणार आहोत. आज संध्याकाळपर्यंत वाट बघणार आहोत. संध्याकाळी आम्ही आमचा निर्णय जाहीर करणार आहोत.
तर या ठिकाणी प्रदेश प्रदेशाध्यक्ष भीम आर्मी अक्षय धावारे यांनी अतिशय आक्रमक भूमिका आणि कायदेशीर भूमिका या ठिकाणी मा- मांडलेली आहे.